नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे high school Narande, Deshmukh English medium school, D Ed college Narande निवासी अनिवासी संकुलामध्ये स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमात मुख्याध्यापक बी एस खोत यांच्या शुभ हस्ते स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात सहाय्यक शिक्षक एन एम पाटील यांनी विद्यार्थ्यांना स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांचं जीवन कार्य याबद्दल विस्तृत माहिती सांगितली. प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी भाषणं सादर केली. सदर कार्यक्रमास मुख्याध्यापक बी एस खोत, पर्यवेक्षिका सौ एस एस निकम यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.